स्वागत आहे तुमचं युट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही पावसामध्ये भिजणार आहेत, रील्स काढणार आहेत.
आमच्या भिजणार
तर बघा माझी संच, तर दादाचं टी शर्ट घातले तिने भिजायसाठी. पण काय झालंय ना, सर्वजण म्हणजे आज घरी आहेत, तर आम्ही सर्वांनी विचार केला सकाळपासून पाऊस पण बरोबर आता दोन वाजल्यापासून पाऊसच येत नाहीये. बघू आता आला तर ठीक आहे, नाही तर मग
नाही तर मग मग आपला मेकअप अगर पाऊस नाही आला तर आपला मेकअप खराब नाही होणार.
नंतर दुसरा वेळेस काढूया. तर गाईज आम्ही पावसामुळे तयारी केली, पाऊसच आला नाही. आता काय माहिती येतो पण मला वाटत नाही येणार आहे, कारण की चार पाच वाजले ना, चार साडेचार. त्याच्यामुळे आम्ही रील भरपूर काढलेले आहेत. बघू आता काय होते पुढे.
तुमचा मोय मोय झाला.
हा
मोय मोय.
आम्ही
मोय मोय
कर सांची.
मोय मोय.
पाऊसच नाही.
येणार हो वहिनी
म्हणजे सांची कधीची उभी आहे, आम्हाला जायचंय तिकडे.
नाही जायचं
पाऊस आल्यावर.
आमच्या पाऊस आल्यावर पण पाऊस नाही येत.
मम्मी, नाही जायचं का?
जायचं जायचं ना, पाऊस काय यायचं नावच घेत नाहीये. आता बघू काय होतं काय नाही. थोडंसं आभाळ आलेलं आहे पण काय पाऊसच येत नाही.
हा ना.
आम्ही कधीपासून वाट बघतोय पावसाची. आम्हाला भिजायचं आहे. यांची इकडे रील चालू आहे, मग आम्ही फोटो काढतोय त्यांचा.
दाखव
बापरे. तर आता तिकडे शिवानी पण तयारी करत आहे, बघू पाऊस येतो का नाही.
मम्मी, फोटो काढायला आई.
तर यांना पण तिघांना पण पावसामध्ये भिजायचं आहे. तर कधीची बिचारी तयार आहेत ना.
मी पण आहे.
चल बघू आता पाऊस येतो का नाही. चला
थ्री.
आम्ही भरपूर पावसाची वाट बघितली पण पाऊस शेवटी आलाच नाही. तर सर्वांनी मेकअप केलेला शिवानीने, त्यांनी सर्वांनी. तर मावशी आलेल्या आहेत घरी, तर बघा तुम्ही.
जय भीम सर्वांना. तर आता ह्या पावसाळ्यामध्ये लोक काय करतात, धबधब्यावर जातात आणि तिकडे आपण जाऊया, चांगला घेऊ आनंद घेऊ आपण.
आता जाऊ आपण एकदा. हा, आम्ही सर्वजण मिळून एकदा धबधब्यावर.
हा नाही एवढं सगळे कामात आपल्या आपल्या लोक आहेत, पण कधी जायचं पावसा पाण्याचं. आणि आता काय, पण आता मुलांचं कसं असतं, चला चला. मला सांगत होती माझी बबली शिल्पाचं, आता क्रिसमस सांगते का एकदा आपण जाऊया. आणि जवळच आहे ना इथे धबधबा आपल्या वाघोबामध्ये,
हा जवळच आहे.
जाऊ जाऊ आपण एक दिवस जाऊ.
वाघोबाच्या खिंडीमध्ये पालघर इथे मोठा फार मोठा धबधबा आहे. खरंच एकदा जाऊया यांच्यासोबत. आम्ही तर कधी आमच्या राज्यात गेलो नाही, पण मुलांसोबत आता जावं लागतं. तर बघूया, नक्कीच जाऊया, दाखवू तुम्हाला आम्ही.
तर आम्ही प्लॅन करू आणि सर्वजण मिळून जाऊया, कधीतरी जाऊया एखाद्या वेळेस,
सगळी फॅमिली जाऊ आम्ही.
ते पावसाच्या दिवसातच शोभा देतात, टायमा टायमालाच किंमत आहे प्रत्येक गोष्टीची.
सर्वजण जाऊ. हा
म्हणून जाऊया पावसामध्ये, सगळेच जाऊ. एक गाडी करावं लागेल, कारण गाडी का करावं लागेल तुम्ही सांगताल तर सुके कपडे गाडीत ठेवावं लागतील आणि सगळे भिजल्यावरती कोणी आता काय कोणाची खैर राहणार नाही.
सगळे जाऊ म्हणजे
थंडीच्या दिवसात पावसामध्ये जास्त थंडी भरते, म्हणून आपल्याला आपलं उपलब्ध म्हणून आपल्याला कपडे पण घ्यावं लागतील सोबत.
हम्म सोबत घ्यायला लागते ना.
असा प्लॅन करून आम्ही नक्कीच जाणार आहे. तुम्ही आम आमची तुम्ही प्रतीक्षा करा तोपर्यंत आम्ही तयारीला लागतोय.
वाट बघा आमचा, हा त्या ब्लॉगचा तुम्ही वाट बघा आमच्या.
लव- लवकरच येईल.
आमच्या दो दोन बहिणीचे मुलं लेकरं आणि आम्ही दोन बहिणी, आमचे जावई, आमचे नातरुंड, हे सगळे आम्ही जाऊ धबधब्यावर.
हा,
ठीक आहे.
सर्वात लेट
आम्ही बसलोत मेकअप करून कधीच्या ते आताशी आल्यात मेकअप करून.
आणि आम्ही दररोज फुल तयारीमध्ये असतो. आम्ही रोजच,
काय मेकअप मध्ये आहे? नाही, आम्हाला ब- बराबरच राहावं लागतं चांगलं.
आम्हाला जमत नाही, आम्ही दररोज फुल तयारीमध्ये मेकअपमध्ये. ड्युटीला जावं लागतं,
नाही, तुम्ही आहे ड्युटीला म्हणा, पण आम्ही नाही सध्याला.
आम्ही म्हणजे घरीच असतो, काय नसतं.
तयारी करावंच लागते.
आम्ही तर मॅक्सीवरच असते रोजची, कधी कधीच असलं तर. कारण कामं भरपूर असतात घरातली, तर कामं करतानाच मला दोन वाजतात काम करता करता, त्याच्यामुळे टाइमच नाही भेटत.
आणि आज रविवार आहे, आज रविवार आहे.
आज रविवार, आज संडे, सर्वांना सुट्टी, सर्व घरीच आहेत, त्याच्यामुळे
आज रविवार सगळे सुट्टी.
रविवार असल्यानंतर मग मी यांच्याकडे येतेच येते प्रत्येक रविवार.
म्हटलं
दर आठ दिवसाला येते, अशी अधून मधून येते म्हणा.
की मला सतत यावं लागायचं, सकाळी नाही आली तर संध्याकाळी भेटायसाठी यावं लागायचं माझ्या आईमुळे.
मामी बसा कुठेतरी उभं करा.
आणि आता काय किती महिने, चार पाच महिने झाले,
हम्म.
सहा महिना चालू.
तर आता आठ आठ दिवसाला बघूया.
माय आमची काय असलं की लगेच बाजूला येऊन बसायची.
माय लगेच साईडला बसायचं.
आली की मग आका आली वय, लगेच आकाची साईड.
तर असा असा आमचा परिवार आहे. तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा की आमचा परिवार तुम्हाला आवडतो का?
गाईज, आमचा लय मोठा परिवार आहे,
सगळे तर सांगतात, लाईक पण केलेत मला भरपूर जणांनी, तुमचा परिवार छान आहे.
लय भारी परिवार आहे आमचा. सगळे एकत्र झाल्यावर बघत राहा. एक म्हणजे एकच परिवार आहे आमचा, पण एक लग्न होईना असा परिवार आहे. एवढे मोठे लोक आहेत आमच्या घरामध्ये.
तर आम्हाला आता चाय बनवतो आम्ही.
आता मी चहा ठेवते.
मम्मी चाय
करिश्माच्या घरात आणि माझ्या घरात आहे, मी ठेवते चहा.
शिवानी चाय करणार का शिवानी?
मम्मीच्या घरात आहे, हा. तर मम्मी आता चाय बनवते.
चहा ठेवायला आता.
लाव रे पटकन चार्जिंगला.
आता दूध गरम होते तर का टाकते त्याच्यात.
दूध गरम होते थोडं, मग नंतर चहा बनवते. ठीक आहे. बसले ते सगळेजण आता चहा बिहा घेऊन सनी जाते. आज सुट्टी आहे तर सगळेजण आलेत घरी माझ्या. कधी मी त्यांच्या घरी जाते, कधी ते माझ्या घरी येतात.
अरे होगा तुमसे प्यारा कौन, हमको तो तुमसे है. ए कंचन टन, अरे ए कंचन टन प्यार.
पडशील हळूहळू. तर आमच्या घरी आज आलेले आहेत शिल्पा, श्रद्धा आणि सोना. तर भरपूर पाऊस होता, त्याच्यामुळे आम्ही काय झाडं तोडलेली आहेत आणि मग सोनाकाला सांगितलं की हा लिंबाचा पाला खूप त्यासाठी चांगला असतो, आयुर्वेदिक असतो, त्याच्यामुळे हा
चांगला असतो. कशाला घेतला यो?
लिंबाचा पाला याच्यासाठी घेतला आहे का याच्याने शरीराचं शरीर निरोगी राहतं. पूर्वीचे लोक फार लिंबाचा वापर करत होता पाल्याचा, काही
पाल्या म्हणजे हा पिसून याला ना पितात पण.
पिण्यासाठी शरीरासाठी चांगला असतो.
वाटून.
आणि याचं दातवण पण करायचे लोक पहिले.
मी तर मी मी कधीच पेला नाहीये, पण तू पिते, कारण पित्त वगैरे झालं ना आपल्याला, ऍसिडिटी
हा, मी पण नाही. हा,
पित्त वगैरे झालं तर मग त्याच्यामध्ये लिंबाचा पाला खूप चांगला असतो.
पित्त, त्याच्यानंतर आपण याला उकळून उकळून हे करायचंय ना.
मग आता तू हे कोणाला देणार? भाऊजींना का तू पिणार?
हे मी पिणार आहे आणि भाऊजीला पण देणार आहे. बघू आता त्यांना फरक पडतो का नाही, पण मी तर नक्की पिणार आहे.
कारण की गावातले जे लोक असतात पूर्वीची, हा.
पहिल्यांचे पहिल्याचे गावा हा पूर्वीचे गावचे लोक म्हणजे आपण ब्रश वगैरे केला तेव्हा एक ग्लास लगेच ज्यूस बनवून पित होते, पण आम्ही तर कधी नाही ट्राय केलं.
हम्म. आम्ही कधीच नाही. हा.
आम्ही पण करणार आहोत आता.
तर ही जेव्हा बनवणार आहे तेव्हा मी नक्की बघणार आहे आणि मी पण पिणार आहे, कारण की ही बोलते याचे फायदे खूप आहे. आपल्या अंगामध्ये जे
पिंपल्स,
हम्म.
पिंपल्स, गरमी वगैरे, उष्णता हे सगळे ते बाहेर पडते.
उष्णता आहे ती बाहेर पडते,
हा.
म्हणून तुम्ही पण एकदा नक्कीच लिंबाच्या पाल्याचा रस पिऊन बघा. आणि सकाळी सकाळी उपाशी पोटी तुम्ही एक ग्लास तरी पिला पाहिजे, याच्याने शरीर निरोगी राहतं आणि उत्तम प्रकारचं औषध आहे.
एक ग्लास
पहिले देवीचे रोग वगैरे, काजण्या वगैरे व्हायचे तेव्हा लोक वाटून याला अंगाला आपल्या पाणी आंघोळ घालत होते, वाटून सुद्धा अंगो अंगाला लावत होते.
गरम पाण्यामध्ये टाकून.
तर
कारण हे खूप थंड असतो हा पाला, त्यासाठी याचा वापर केला जातो. आणि या आता आताच्या पिढीला जास्त करून माहिती नाही, कारण की याचा वापर आता साबणीमध्ये लोक करतात का लिंबाच्या पाल्याची साबण निघाली आहे, ते लोक जास्त करून ह्या पाल्याचा उपयोग करत नाही.
माहिती नाहीये. हा,
तर खूप दिवसानंतर शिल्पा इकडे आली आणि श्रद्धा पण, तर त्यांना पण टाइम नाही भेटत यायला, मला पण जास्त टाइम नाही भेटत तिकडे जायला, कारण की भरपूर खूप कामं पण असतात आणि तिला पण शाळेत मुलांना सोडा.
सोडा आणा न्या, त्याच्यातच वेळ दिवसभर जातो.
हम्म. पूर्ण दिवस जातो.
आज होता संडे, त्याच्या माझ्या करिश्माच्या घराच्या नंतर माझ्याच मावशीचंच घर आहे बाजूला किंवा मामीचं घर आहे.
हम्म.
एकाच्या घरी आलो तर आपण तिघांना पण भेट देऊन जाऊ शकतो. असे आहेत घरं जवळजवळ.